सद्गुरू संचारेश्वर महाराज की जय. दत्तवाडी उर्फ नाईकोटवाडी ही श्री राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज यांच्या गुरुपरंपरेमधील मुख्य समाधीस्थान आहे. येथे महाराजांच्या परंपरेतील नारायण दत्तानंद, माधवाश्रम स्वामी आणि परमपूज्य पाचलेगावकर महाराज यांचे समाधीस्थळ आहे. या परंपरेतील हे मुख्य स्थान असल्यामुळे दरवर्षी एकादशीच्या निमित्ताने येथे महालय श्राद्ध करण्यात येते. कारण परमपूज्य पाचलेगावकर महाराजांचा स्वर्गवास हा एकादशीच्या दिवशीच झाला होता, म्हणून एकादशी या स्थितीच्या दिवशी महाराजांच्या परंपरेतील पिंडदानाचा, महालय श्राद्धाचा कार्यक्रम येथे घेण्यात येतो. येथे श्री गाणगापूर येथील दत्तावाडीचे जसे महत्त्व आहे तसेच दत्तात्रयांचे महत्त्व या दत्तवाडीच्या दत्तात्रयांचे आहे, म्हणून या गावाला नाव दत्तवाडी असे पडलेले आहे. महाराजांची परंपरा ही शेकडो वर्षापासून इथे चालू आहे. या परंपरेमध्ये श्री माधवाश्रम स्वामी आणि त्यानंतर शेवटचे पाचलेगावकर महाराज येथपर्यंतची ही परंपरा येथे आहे. आणि ही परंपरा ज्या प्र पद्धतीने सुरू झालेली होती त्या परंपरेचे पिंडदान या समाधीस्थळी केलं करण्यात येते. भक्तांद्वारे दरवर्षी पुण्यतिथी आणि हे महालय श्राद्ध येथे केले जाते.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज की जय. सद्गुरु माधवाश्रम स्वामी महाराज की जय. सद्गुरु श्री संचारेश्वर महाराज. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आजची ही एकादशी जी आहे, दरवर्षी हे पक्ष होत असतं. या ठिकाणी तीन समाध्यांचा एकत्रित समावेश दत्तवाडीला आहे. नारायण दत्तानंद, नंतर माधवाश्रम स्वामी, नंतर सद्गुरू संचारेश्वर महाराज, अशा तीन समाध्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. दत्तवाडीचं स्थान हे फार जुनं स्थान आहे. श्रीरामचंद्र प्रभू कौशिक ऋषी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. इथे एक बिल्वतीर्थ आहे, खाली चक्रतीर्थ आहे, असे आठ तीर्थ आहेत. बाकीचे सहा तीर्थ आहेत ते गुप्त तीर्थ आहेत. महाराजांनी सांगितलेले आहे कधीतरी ते उघडकीस आपल्याला येतील. म्हणून हा पक्षाचा कार्यक्रम दरवर्षी एकादशीला केला जातो, कारण की महाराजांनी एकादशीला देह ठेवलेला आहे. त्यामुळे राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज भ्रमण करत होते, सदैव त्यांचा संचार असायचा, म्हणून त्यांचं नाव संचारेश्वर असं ठेवण्यात आलेलं होतं. ते नाव म्हणजे महाराज स्वामींनी ठेवलेलं होतं. तर आ आज जो कार्यक्रम झालेला आहे तो पक्षाचा दरवर्षी हे पक्ष होतात. तर ह्या पक्षांमधून या ठिकाणी येणारे भाविक दर्शन घेतात आणि या कार्यक्रमाचा प्रसाद सेवन करत असतात. हा कार्यक्रम सर्व आपले ट्रस्ट मिळून सर्वजण मिळून करत असतात आणि भाविक भक्त यांचा लाभ घेत असतात. अशा प्रकारचा असणारा दरवर्षी कार्यक्रम होत असतो. एकादशी ही महत्त्वाची महाराजां महाराजांची हा निर्वाण दिवस असल्यामुळे आज ते पक्ष झालेले आहे.